नगर परिषद वसमत जिल्हा Hingoli अंतर्गत MAHARASHTRA सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान रस्ते विकास प्रकल्प अंतर्गत वसमत शहरातील मुख्य 23 रस्त्यांचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर बोलताना म्हणाले की मागच्या 2 वर्षांत आमदार राजूभैया नवघरे यांनी वसमत शहरासाठी 300 कोटींच्या वर निधी आणला आहे. वसमत शहराच्या विकासासाठी सर्वपक्षीय नेते एकत्र आल्याचे दिसून आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक जयप्रकाश दांडेगावकर, माजी सहकार मंत्री MAHARASHTRA राज्य, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे, आमदार वसमत विधानसभा यांची उपस्थिती होती. यावेळी शहरातील सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आतापर्यंत केलाय त्या विकासाला सातत्यानं पुढे त्या पद्धतीने झालं पाहिजे. कारण तुम्ही आम्ही सर्वजण इथं राहतो, आपलं वसमत म्हणतो आणि आपलं वसमत म्हणल्यानंतर त्या शहरावर, त्या तालुक्यावर त्याच पद्धतीने आपलं प्रेम असलं पाहिजे. कारण आपण तिथे राहतो आणि तिथले राहत असताना तुमच्या आमच्या शहराचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे. 1 लाख लोकसंख्या असलेलं शहर मध्ये जुन्या काळामध्ये निधी थोडाफार कमी येत होता, मात्र आम्ही सातत्यानं प्रयत्न करून आपण त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये जे जे काही करता येईल ते शहरासाठी काम केलं. प्रत्येक नगरसेवक असो, कोणत्या पक्षाचा असो, कोण्या विचारसरणीचा असो.
खूप मोठा निधी आज राजू भैयांनी उपलब्ध करून दिला आहे आणि या आनंद सोहळ्यामध्ये सर्वपक्षीय नेते उपस्थित आहेत, त्याचा मला मनापासून आनंद आहे. सुनील काळे म्हणाले की आम्ही विरोधी असूनही कार्यक्रमाला आलो. काळेसाहेब, माणूस दुःखामध्ये सहजपणे सहभागी होऊ शकतो. कुणाकडे काही वाईट घटना घडली तर सगळे जातात, त्याचं सांत्वन करतात, पण आनंदामध्ये सहभागी व्हायला फार मोठं मन लागतं. आणि तुम्ही सगळे आलात, आज वसमतच्या आनंदामध्ये सहभागी झालात, मी तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. मैं शॉर्ट में बात करूंगा. राजू भैयाला तशी 4-4.5 वर्ष आमदारकीची मिळाली, त्यातले 2 वर्ष कोविड काळामध्ये गेलेले. 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने राजू भैयांनी काम केलंय, विकासाला चालना दिली, नव्या नव्या योजना जिल्ह्यामध्ये आणि वसमतमध्ये आणल्या, खरंच वाखाणण्यासारखं आहे. वसमत शहराला 300 कोटीच्या वर निधी मागच्या 2 वर्षात येतो. आज या 1 कोटीचं काम केलंय. पूर्वीचे शादीखाने, बँक कॉलनीतले रस्ते, जवळजवळ 200 लोकांचा समाज असेल तरी त्याला दिलेली सभागृह, वेगवेगळ्या मठांना दिलेली सभागृह, शादीखाने, कॉलेजला दिलेले अभ्यासिकेसाठीचे 1 कोटी रुपये, या सगळ्याची बेरीज केली तर शहराला 300 ते 500 कोटी रुपये निधी आलाय आणि जिल्ह्याला जवळजवळ 3000 कोटी रुपयाच्या वर निधी आलाय. दोनच ठोक आकडे सांगतो. पूर्णा नदीमध्ये 4 बॅरेजेस होत आहेत, ज्याच्यामुळे 10 ते 12 हजार हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे. त्या बॅरेजेसला 1500 कोटी रुपये, 1500 कोटी रुपये बॅरेजेसवर खर्च होणार आहे, ज्याचे टेंडर निघाले.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.